मविआनं एकीकडे परवानगी मिळालेली नसताना सुद्धा मोर्चावर आंदोलनावर ठाम राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरच हुतात्मा चौकात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तर संपूर्ण परिसर हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत असा हा मार्च असणार आहे. महाविकास आघाडीचा हे आंदोलन असणार आहे. मात्र त्यामुळेच हुतात्मा चौकाच्या परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि इथला सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडीच्या वतीनं आज सरकारच्या विरोधात jodo maro aandolan केलं जाणार आहे. हुतात्मा स्मारकाला वंदन करून महाविकास आघाडीचे नेते गेट ऑफ इंडियाच्या दिशेने जाणार आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन त्या ठिकाणी सरकारच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त जो आहे तो केला जाणार आहे. या आंदोलनाला मुंबई पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे, मात्र तरीसुद्धा महाविकास आघाडीचे नेते हे आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवरती ठाम आहेत. तत्पूर्वी आपण बघतोय की पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. शक्यता अशीही वर्तवण्यात येत आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांना हुतात्मा परिसरामध्येच अडवलं जाईल, त्यांना गेट ऑफ इंडियाच्या दिशेने जाऊ देणार नाही. मात्र आता कशा पद्धतीनं हे आंदोलन महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येणार हे बघणं महत्त्वाचं असेल. पोलीस असतील, त्याचसोबत इतर जे पोलीस फोर्स आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येनं दाखल असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांना गेट ऑफ इंडियाच्या दिशेने जाण्याची परवानगी दिली जाते का, की त्यांना याच परिसरामध्ये हुतात्मा परिसरामध्येच थांबवलं जातं, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह सीमा आढे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.